नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. ऑपरेशन सिंदूरनंतर जागतिक समीकरणांमध्ये सूक्ष्म बदल होताना दिसत आहेत. काही जुन्या समीकरणांचे आशय बदलत आहेत, काही नव्या समीकरणांची जुळवाजुळव सुरू आहे. भारताच्या प्रचंड सामरिक यशानंतर युरोप आणि अमेरिकेला फार आनंद झाला आहे, अशातला काही भाग नाही आहे. चीन, पाकिस्तान, बांगलादेशचा जो खतरनाक त्रिकोण आहे तो अधिक मजबूत होताना दिसतोय आणि या त्रिकोणाचा चौथा कोन बनलेले आहेत भारतातले पंचमस्तंभीय. ऑपरेशन सिंदूरनंतर चीन आणि पाकिस्तानला भारताबद्दल बऱ्याच गोष्टी जाणून घ्यायच्या आहेत, परंतु ते त्यांना शक्य होताना दिसत नाही आहे आणि ही सगळी माहिती उघड व्हावी म्हणून काँग्रेस नेते Rahul GAndhi प्रयत्न करतायत की काय, असा प्रश्न अनेकांना पडलेला आहे. ऑपरेशन सिंदूरच्या निमित्ताने भारताने आपल्या लष्करी सामर्थ्याचं दर्शन सगळ्या जगाला घडवलेलं आहे. हे दर्शन आहे भारताच्या युद्ध कौशल्याचं, हे दर्शन आहे तंत्रज्ञान सामर्थ्याचं आणि अर्थात भारताच्या मारक क्षमतेचं. पाकिस्तानला सपाटून मार बसलेला आहे. चिनी युद्ध साहित्य म्हणजे निव्वळ भंगार असतं याची प्रचिती पुन्हा एकदा जगाला आलेली आहे. जागतिक शस्त्रास्त्रांच्या बाजारामध्ये चीनचं तोंड काळं झालेलं आहे आणि ज्या चिनी कंपन्या शस्त्रास्त्रांची निर्मिती करतात त्यांचे भाव शेअर बाजारामध्ये गडगडलेले आहेत. सगळ्यात मोठा फटका बसला एविक चेंगडू या कंपनीला, जी चिनी फायटर विमानांची निर्मिती करते. चीन प्रचंड चरफडतोय. भारताशी थेट पंगा घ्यायचा नसल्यामुळे चीनने आपल्या पिट्ठूंच्या मार्फत भारताला टार्गेट करण्याचा प्रयत्न सुरू केलेला आहे. पाकिस्तानच्या सोबत चीन बांगलादेशला सुद्धा चिथावणी देतोय. सिलिगुडी कॉरिडॉरला लक्ष्य करण्याचा प्रयत्न चीनने सुरू केलेला आहे. सिलिगुडी कॉरिडॉर हा उर्वरित भारताला ईशान्य भारताशी जोडणारा 26 किलोमीटरचा चिंचोळा पट्टा. चिंचोळा असल्यामुळे त्याला चिकन नेक म्हणून सुद्धा ओळखलं जातं. या सिलिगुडी कॉरिडॉरपासून 12.5 किलोमीटर अंतरावर बांगलादेशमध्ये लाल मुनिरहाट येथे एक हवाई तळ आहे. हा हवाई तळ दुसऱ्या महायुद्धापर्यंत सक्रिय होता, त्याच्यानंतर तो आता निष्क्रियच पडला आहे. परंतु हा हवाई तळ पुन्हा कार्यान्वित करण्यासाठी चीनने बांगलादेशचे हंगामी पंतप्रधान मोहम्मद युनुस यांना कामाला लावलेलं आहे. एका बाजूला चीन, पाकिस्तान आणि बांगलादेश यांच्या कारवायांना प्रचंड जोर आलेला असताना काँग्रेसने सुद्धा केंद्र सरकारच्या विरोधात मोर्चा खोलला आहे असं चित्र दिसू लागलेलं आहे. Rahul GAndhi काँग्रेसचे नेते आहेत, लोकसभेतील विरोधी पक्षनेते आहेत, परंतु ते कायम अशा प्रकारचे प्रश्न विचारत असतात, अशी माहिती जाहीरपणे केंद्र सरकारकडे मागत असतात, जी माहिती मिळवण्यासाठी चीन आणि पाकिस्तान प्रचंड उत्सुकसुद्धा असतात आणि प्रयत्नशीलसुद्धा. जेव्हा OperationSindoor घडत होतं, जेव्हा OperationSindoor सुरू होतं, तेव्हा भारताच्या तिन्ही सैन्य दलांचे जे DGMO आहेत ते पत्रकार परिषदा घ्यायचे आणि या पत्रकार परिषदांमधून जनतेला योग्य माहिती मिळेल असा प्रयत्न व्हायचा. त्या काळामध्ये पाकिस्तानने एक प्रचार जोरात चालवला होता की भारताची 3 Raffle विमानं आम्ही पाडली. हा प्रश्नसुद्धा या पत्रकार परिषदांमध्ये पत्रकारांनी विचारला होता. Air Marshal AK Bharti यांनी या प्रश्नाचं उत्तर दिलं होतं आणि त्यांनी सूचक शब्दात, अत्यंत मोजक्या शब्दात हे सांगितलं होतं की आपले सगळे वैमानिक सुरक्षित आहेत.
Air Marshal Ak Bharti यांनी उत्तर दिलं, परंतु तरीसुद्धा काही लोकांच्या शंकेचं समाधान होत नव्हतं. अनेकांना हा प्रश्न पडत होता की पाकिस्तान हा जो दावा करतोय भारताची Raffle आम्ही पाडली, त्या दाव्यामागचं सत्य काय? हे सत्यसुद्धा नंतर हळूहळू उघड होत गेलं. खरं तर हा भारताचा चकवा होता. भारतीय वायुदलाचं एक असं दृश्य, असं चित्र जे पाकिस्तानला दाखवण्याचा प्रयत्न झाला, परंतु जी वस्तुस्थिती नव्हती. भारताने पाकिस्तानच्या दिशेने काही डमी विमानं रवाना केली होती आणि याचा उद्देश असा होता, पाकिस्तान चिनी बनावटीची HQ-9 ही हवाई संरक्षण यंत्रणा वापरतो. या यंत्रणेची दिशाभूल करणं हा या खेळीमागचा उद्देश होता. भारताने डमी विमानं पाकिस्तानच्या दिशेने रवाना केली आणि या यंत्रणेचं लक्ष विचलित केल्यानंतर, लक्ष भरकटवल्यानंतर पाकिस्तानच्या दहशतवादी तळांवर क्षेपणास्त्रांचा अचूक मारा केला. OperationSindoor तात्पुरतं स्थगित झालेलं आहे आणि त्याच्यानंतर परराष्ट्रमंत्री डॉक्टर S. Jaishankar यांचं एक विधान आलं. जयशंकर असं म्हणाले की पाकिस्तानवर हल्ला करण्यापूर्वी आम्ही त्यांना कल्पना दिली होती की भारत पाकिस्तानमधील दहशतवादी तळांना लक्ष्य करतोय. हे अशासाठी करण्यात आलं होतं की पाकिस्तानला कळावं की आमची लढाई पाकिस्तानशी नाही आहे, आम्ही फक्त दहशतवादी तळांवर हल्ला करतोय, पाकिस्तानच्या नागरी वस्त्या किंवा पाकिस्तानची लष्करी आस्थापनं ही आमची लक्ष नाहीत, जेणेकरून पाकिस्तानला हा लढा दहशतवादाविरुद्ध आहे हे समजावं, सगळ्या जगाला समजावं म्हणून जयशंकर यांनी पाकिस्तानच्या नेत्यांशी संवाद साधण्याचा प्रयत्न केला होता. कारण भारताला फक्त पाकिस्तानला काही सांगायचं नव्हतं, भारताला सगळ्या जगाला संकेत द्यायचा होता की आमचा लढा केवळ दहशतवादाशी आहे, पाकिस्तानशी आमचं युद्ध नाही, आमचं युद्ध दहशतवाद्यांशी आहे आणि दहशतवाद्यांचे तळ नष्ट केल्यानंतर आमची कारवाई संपणार आहे. OperationSindoor सुरू असताना काँग्रेसने काही छोटी मोठी कावकाव करण्याचा प्रयत्न केला होता. म्हणजे या ऑपरेशनचं नाव OperationSindoor का दिलं असे फालतू प्रश्न विचारून केंद्र सरकारला अडचणीत आणण्याचा प्रयत्न केला होता. परंतु एकूणच लोकांचा जो मूड आहे तो लक्षात घेऊन काँग्रेस नेत्यांनी फार मोठी विधानं केली नाहीत, ते शांत बसले. राहुल गांधीसुद्धा शांत बसले. त्यांना बहुधा काँग्रेसच्या अन्य नेत्यांनी समजावलं असेल की यावेळी काही बोलू नका, आपल्याला फटके पडतील, जनतेच्या संतापाला आपल्याला सामोरं जावं लागेल. त्यामुळे राहुल गांधी त्यावेळी शांत होते. परंतु आता डॉक्टर S. Jaishankar यांच्या या विधानाचा वापर करून राहुल गांधी केंद्र सरकारवर हल्लाबोल करण्याचा प्रयत्न करतायत. त्यांनी जयशंकर यांना सवाल विचारला की हा अधिकार तुम्हाला कोणी दिला, म्हणजे पाकिस्तानशी बोलणी करण्याचा अधिकार तुम्हाला कोणी दिला, हू ऑथोराईज you, असा त्यांचा प्रश्न आहे. त्यांनी अन्य काही प्रश्न विचारलेले आहेत की तुम्ही अशा प्रकारे कल्पना पाकिस्तानला दिल्यामुळे आपली किती लढाऊ विमानं कामी आली आणि याला जबाबदार कोण? भारताला फक्त दहशतवाद्यांचे तळ उद्ध्वस्त करायचे आहेत, आम्हाला हा संघर्ष वाढवायचा नाही आहे. ही भूमिका फक्त डॉक्टर S. Jaishankar यांनी मांडली नव्हती.
जेव्हा OperationSindoor सुरू झालं त्याच्यानंतर सेनाधिकाऱ्यांच्या ज्या ज्या पत्रकार परिषदा झाल्या, Colonel Sofiya, wing commander Vyomika Singh आणि त्याच्यानंतर भारताच्या DGMOने ज्या ज्या पत्रकार परिषदा घेतल्या त्या प्रत्येक पत्रकार परिषदेमध्ये ही भूमिका पुन्हा पुन्हा मांडण्यात आली. या भूमिकेचा पुनरुच्चार करण्यात आला की भारताला हा संघर्ष वाढवायचा नाही आहे, भारताला फक्त दहशतवादी तळांना लक्ष्य करायचं आहे. आणि याच भूमिकेमुळे सगळ्या जगात भारताच्या भूमिकेबद्दल विश्वास वाढला. सगळं जग या संघर्षाच्या काळामध्ये भारताच्या सोबत उभं राहिलं. त्याचं कारण केवळ एवढंच होतं की जगाला हे पटलं होतं की भारताचा जो संघर्ष आहे तो दहशतवादाशी आहे आणि या संघर्षामध्ये आपण भारताच्या बाजूला उभं राहिलं पाहिजे, कारण या दहशतवादाची झळ सगळ्या जगाला बसलेली आहे. त्यामुळे जगाने भारताची जी भूमिका आहे ती उचलून धरली. OperationSindoor सुरू होण्यापूर्वी डॉक्टर S. Jaishankar यांनी पाकिस्तानच्या नेत्यांशी जो संवाद साधला ती काही भारताची वेगळी भूमिका नव्हती. पहलगाममध्ये दहशतवादी हल्ला झाल्यानंतर पंतप्रधान Narendra Modi यांनी जाहीरपणे ही भूमिका मांडली होती की दहशतवाद्यांना आणि त्यांच्या आश्रयदात्यांना आम्ही सोडणार नाही, जगाच्या दुसऱ्या टोकापर्यंत आम्ही जाऊ आणि त्यांना खेचून आणू. त्याच भूमिकेचा डॉक्टर जयशंकर यांनी पाकिस्तानच्या नेत्यांशी संवाद साधताना पुनरुच्चार केला. हीच भूमिका पुलवामानंतर सुद्धा पंतप्रधान मोदी यांनी मांडली होती. जेव्हा दोन बाजूंचा संघर्ष होतो त्या संघर्षामध्ये कोणा एकाचा विजय होतो, दुसऱ्याचा पराभव होतो, परंतु जो विजयी झाला आहे त्याचं अजिबात नुकसान झालं नाही असं कधी होत नाही. दुसऱ्या महायुद्धाचं उदाहरण आपल्याला माहिती आहे. दुसऱ्या महायुद्धामध्ये दोस्त राष्ट्रांचा विजय झाला. अमेरिका दोस्त राष्ट्रांच्या बाजूने होती. अमेरिकेची या युद्धामध्ये सगळ्यात उशिरा एंट्री झाली आणि त्याच्यामुळे अमेरिकेला या युद्धाची कमीत कमी झळ बसली. परंतु दुसऱ्या महायुद्धामध्ये जपानने अमेरिकेचा पर्ल हार्बर हा लष्करी तळ उद्ध्वस्त केला होता. याचा अर्थ अमेरिकेचं सुद्धा नुकसान झालं होतं. झळ कमी बसली असेल परंतु नुकसान होतंच. राहुल गांधींनी जो सवाल उपस्थित केलेला आहे की आपली किती लढाऊ विमानं पडली, आता हा तपशील जाहीर करावा असा निश्चितपणे नाही आहे. पाकिस्तानलाही माहिती हवी आहे, चीनला सुद्धा हवी आहे. राहुल गांधी यांनी ही जाहीरपणे माहिती विचारलेली आहे आणि ती जाहीर करणं लष्कराला संयुक्तिक वाटत नाही आहे. जर ते असतं तर Air Marshal AK Bharti यांनी त्याच पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं असतं. AK Bharti यांनी त्या पत्रकार परिषदेमध्ये आपल्या लढाऊ विमानांबद्दल सुद्धा विधान केलं नाही. बरं, आपण जी विमानं पाकिस्तानची पाडली त्याच्यामध्ये चीनी बनावटीची विमानं होती, अमेरिकी बनावटीची विमानं होती, त्याचा तपशीलसुद्धा त्यांनी जाहीर केला नाही. याचा अर्थ सेनाधिकारी जेव्हा बोलतात, परराष्ट्रमंत्री जेव्हा बोलतात, जेव्हा राजकीय मुत्सद्दी बोलतात तेव्हा ते एक एक शब्द अत्यंत तोलून आणि मापून वापरतात. राहुल गांधींना ती सवय नाही आहे. राहुल गांधी यांना वाटेल ते बोलण्याची सवय आहे, वाटेल ते विचारण्याची सवय आहे. त्यांना असा तपशील विचारण्याची सवय आहे जो तपशील शत्रू राष्ट्रांना अगदी हवा हवासा वाटतो. खरं तर अनुभव, बुद्धिमत्ता आणि क्षमता याचा जर विचार केला तर Rahul Gandhi डॉक्टर S. Jaishankar यांच्यासमोर उभेसुद्धा राहू शकत नाहीत. म्हणजे प्रश्न विचारणं हा खूप दूरचा विषय झाला. परंतु आपल्या देशामध्ये लोकशाही आहे, अभिव्यक्तीचं स्वातंत्र्य आहे आणि अभिव्यक्तीच्या स्वातंत्र्यामुळे या देशामध्ये प्रत्येक नागरिक वाटेल ते बोलू शकतो, वाटेल ते विचारू शकतो आणि कोणालाही विचारू शकतो. आता मनसेचे नेते अमित ठाकरे यांचं बघा, अलीकडे झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये हे बहुधा तिसऱ्या क्रमांकावर होते, पराभूत झाले. परंतु त्यांनी पंतप्रधान Narendra Modi यांना काही विनंती वजा सवाल केलेले आहेत, काही सूचना केलेल्या आहेत. त्यांनी असं म्हटलं आहे की OperationSindoor तात्पुरतं स्थगित झालं आहे, मग जल्लोष कशाला? खरं तर हा जल्लोष नाही आहे, ही मानवंदना आहे, जी मानवंदना भारताचे नागरिक, भारताची जनता आपल्या लष्कराला देते, आपल्या सेनादलांना देते, त्यांचे धन्यवाद व्यक्त करते. परंतु अमित ठाकरे यांनी प्रश्न विचारला, त्यांनी पत्र पाठवलं पंतप्रधानांना. जो अधिकार अमित ठाकरेंना आहे तो अधिकार निश्चितपणे Rahul GAndhi यांना सुद्धा आहे. त्याच्यामुळे ते वाटेल ते बोलतात, वाटेल ते बरळतात, परंतु त्यांच्या प्रत्येक प्रश्नाला उत्तर द्यायला केंद्र सरकार काही बांधील नाही आहे. Rahul GAndhi यांनी काल एक्सवर एक पोस्ट केली होती, त्याच्यामध्ये त्यांनी हे सवाल उपस्थित केले. आज पुन्हा एकदा त्यांनी तेच सवाल त्यांच्या एक्स अकाउंटवर उपस्थित केलेले आहेत. ते असं म्हणतात की जयशंकर यांना हा अधिकार कोणी दिला? आता जयशंकर देशाचे परराष्ट्रमंत्री आहेत. परराष्ट्रमंत्री दुसऱ्या देशाच्या नेत्यांशी, मुत्सद्यांशी संवाद साधत असतो. त्यांना जर हा अधिकार नसेल मग कोणाला आहे? काँग्रेसच्या प्रवक्त्या सुप्रिया श्रीनेत आणि पवन खेरा यांना. जे चार चौघांना कळतं ते राहुल गांधींना कळत नाही. ही त्यांचीसुद्धा समस्या आणि काँग्रेसची सुद्धा समस्या. आणि काँग्रेस जी खड्ड्यात जाते ना, ते Rahul GAndhi यांच्या अशा बावळट प्रश्नांमुळेच. युद्धामध्ये जे युद्ध साहित्य वापरलं जातं त्याच्यामध्ये जे कमकुवत दुवे असतात, त्याची जी बलस्थान असतात ती जाणून घेण्याची शत्रू राष्ट्राची नेहमी इच्छा असते. ही माहिती शत्रू राष्ट्राच्या हाती पडू नये असा नेहमी प्रयत्न एखादा देश करत असतो. आता चीन बनावटीची P-15 ही क्षेपणास्त्र या युद्धामध्ये पाकिस्तानने वापरली. त्यातलं एक जे क्षेपणास्त्र होतं ते हरियाणाच्या रेताड भागामध्ये वाळूमध्ये सापडलं आणि आश्चर्य म्हणजे या क्षेपणास्त्राचा स्फोटच झाला नव्हता. ते जसं सोडण्यात आलं तसंच ते वाळूमध्ये शिरलं आणि ते तसंच राहिलं. खरं तर क्षेपणास्त्रामध्ये एक अशा प्रकारची यंत्रणा असते की जर ते लक्ष्यावर आदळलं नाही तर आपोआप स्फोट होऊन ते नष्ट व्हावं. परंतु कदाचित P-15 या क्षेपणास्त्रामध्ये तशी यंत्रणा नसावी किंवा यंत्रणा असली तरी ती कार्यान्वित झाली नसावी आणि त्याच्यामुळे हे क्षेपणास्त्र जसं पाकिस्तानने पाठवलं होतं तसंच ते आपल्याकडे सुरक्षित राहिलं आणि हे क्षेपणास्त्र आता भारताच्या हाती आलेलं आहे. अशा प्रकारे शत्रू राष्ट्राची युद्धसामग्री आपल्या हातात आल्यानंतर त्याचा व्यवस्थित वापर केला जातो. म्हणजे या क्षेपणास्त्रामध्ये कोणत्या प्रकारचं इंजिन वापरलं आहे, कोणत्या प्रकारची वॉरहेड या क्षेपणास्त्रावर आहे, या क्षेपणास्त्राची गायडन्स सिस्टीम कशा प्रकारे आहे, ही सगळी माहिती आता भारताच्या हाती येणार आहे. आणि हेच कारण आहे की आपल्या युद्ध साहित्याबद्दल कोणताही देश बोलत नाही आणि Rahul GAndhi यांचा प्रयत्न तोच आहे की भारताने आपल्या युद्ध साहित्याबद्दल बोलावं. ऑपरेशन सिंदूरच्या आधी P-15 या क्षेपणास्त्राचा प्रचंड बोलबाला होता. ती किती घातक आहे त्याची चर्चा होती, त्यांची मारक क्षमता, त्यांची अचूकता वगैरे वगैरे. परंतु या सगळ्या बाता निघाल्या.
P-15 बद्दल जे झालं ते तुर्कीच्या ड्रोनबद्दल सुद्धा झालं. अशी काही ड्रोन भारताच्या हाती आलेली आहेत आणि आपल्या प्रयोगशाळांमध्ये आता त्याच्यावर संशोधन सुरू आहे. ही शत्रूची मर्मस्थानं आहेत जी आपल्या हाती आलेली आहेत. जशी त्यांची आहेत तशी आपलीसुद्धा असतात आणि त्या मर्मस्थानांवर चर्चा होऊ नये अशी आपल्या लष्कराची कायम इच्छा असते. त्यामुळे आपल्याला माहीत असेल, आपल्या ज्या ज्या पत्रकार परिषदा झाल्या, ज्या सेनाधिकाऱ्यांनी घेतल्या, आधी कर्नल सोफिया कुरेशी, व्योमिका सिंग आणि त्याच्यानंतर आपल्या तिन्ही दलांचे DGMO, या सगळ्या पत्रकार परिषदांमध्ये अत्यंत मोजून मापून शब्द वापरण्यात आले. अनेक असे प्रश्न होते की ज्याची स्पष्ट उत्तरं देण्यात आली नाहीत. जेव्हा AK Bharti यांना Raffle बद्दल प्रश्न विचारला तेव्हा त्यांनी एकच वाक्य उपस्थितांना सांगितलं. ते म्हणाले की जेव्हा अशा प्रकारचा संघर्ष होतो तेव्हा नुकसान दोन्ही बाजूचं होतं आणि हे जे वाक्य आहे ते अत्यंत सूचक होतं. राहुल गांधी यांचे प्रश्न, राहुल गांधी यांची विधानं याच्यामध्ये बावळटपणा आणि देशविरोध याची एक अफलातून सरमिसळ असते आणि राहुल गांधी यांच्या या कामगिरीमध्ये प्रचंड सातत्य आहे. जेव्हा जेव्हा भारत पाकिस्तानच्या विरोधात आक्रमक कारवाई करतो तेव्हा राहुल गांधी अशा प्रकारचे प्रश्न उपस्थित करत असतात. हे प्रश्न त्यांनी उरीच्या सर्जिकल स्ट्राईकनंतर उपस्थित केले, बालाकोटच्या हवाई हल्ल्यानंतर आणि ते आता ऑपरेशन सिंदूरनंतर अशा प्रकारचे प्रश्न उपस्थित करतायत. जेव्हा भारत आणि फ्रान्समध्ये Raffle चा सौदा होणार होता, ही प्रक्रिया जेव्हा सुरू होती तेव्हा हा सौदा होऊ नये म्हणून राहुल गांधी प्रचंड प्रयत्नशील झाले होते. भारत सरकारने जेव्हा हा सौदा केला तेव्हा राहुल गांधी यांनी वारंवार हा प्रश्न विचारला की Raffle ची किंमत अमुक होती, मग ती इतकी कशी झाली? राहुल गांधी यांना खरं तर विचारायचं होतं की अशा कोणत्या ॲसेसरीज, असं कोणतं तंत्रज्ञान, अशी कोणती सॉफ्टवेअर या Raffle मध्ये वापरण्यात आलेली आहे ज्यामुळे याची किंमत वाढली. आणि ही अशी माहिती होती जी पुन्हा एकदा पाकिस्तानला हवी होती, चीनला हवी होती. म्हणून राहुल गांधी सातत्याने हे प्रश्न विचारत होते की जेणेकरून केंद्र सरकार दबावामध्ये यावं आणि या प्रश्नाची उत्तरं जनतेसमोर देणं त्यांना भाग पडावं. परंतु केंद्र सरकारने संयम बाळगला आणि Raffle काय चीज आहे हे ऑपरेशन सिंदूरच्या निमित्ताने सगळ्या भारताने पाहिलं आहे, सगळ्या देशाने पाहिलं आहे. राहुल गांधी यांचे हे तीर फक्त केंद्र सरकारच्या विरोधात चालत नाही आहेत, ते भारताच्या सेनादलांच्या विरोधात चालत आहेत. सेनादलांची अशी काही माहिती जी सेनादलांना उघड करण्याची इच्छा नाही आहे, अशी माहिती राहुल गांधी यांना जाहीर करायची आहे. अशी माहिती जी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून सेनादलाने स्पष्टपणे देण्याचं नाकारलं होतं, अशी माहिती राहुल गांधी केंद्र सरकारला विचारतायत. राहुल गांधी यांची ही नवी कर्तबगारी म्हणा किंवा कारनामा या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केला. तुर्तास इथेच थांबतोय. या व्हिडिओमध्ये माझ्यासोबत होते cameraman Mithil Kadam, video editor Vaishnav Dubale. Video जर आवडला तर लाईक करा, शेअर करा, आठवणीने कॉमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा. तुम्हाला राहुल गांधी यांच्या या नव्या कारनाम्याबद्दल काय वाटतंय त्याच्याबद्दल भरभरून व्यक्त व्हा. सबस्क्राईब करा News Danka आणि बेल आयकॉन आठवणीने दाबा. नमस्कार, धन्यवाद.